सायली बाल्कनीत उभा राहून विचार करत होती काहीतरी असं घडावं की ती या काळोखात कुठेतरी नाहीशी होईल आणि मग कोणीच तिला पाहणार नाही, नाही। तेवढ्यात मोबाईलवर मेसेज आला पण तिचं तो चेक करण्याचंही मन केलं नाही तिला माहीत होतं तो आशिषचाच मेसेज असणार वाचलाच ना माझा मेसेज जरा हस तरी ती आशिषचा पहिला मेसेज वाचून बाल्कनीत आली होती आणि तिला ठाऊक होतं तो दुसरा मेसेजही तोच पाठवणार आशिष काही दिवसांपूर्वीच तिच्या ऑफिसमध्ये रुजू झाला होता पण सतत टूरवर असायचा देशोदेशी फिरायचा आणि जिथे कुठे गेला तरी तिथून ती तिला न चुकता मेसेज पाठवायचा काही खास नाही फक्त त्याच्या खिडकीतून दिसणाऱ्या दृश्यांचे शब्दचित्र कधी तो लिहायचा बर्फाच्छादित पर्वतावर चंद्राच्या किरणांनी जणू नीरस प्रकाशाची स्नानघंटा घातली आहे कदाचित तू पाहू शकली असतीस कधी तो गुलमोहराबद्दल बोलायचा तर कधी किनाऱ्यावर फेचाळणाऱ्या लाटा वर्णन करायचा एकदा ताजमहल पाहायला गेला होता तेव्हा फक्त एवढाच मेसेज पाठवला वहा ताज ताजमहल पाहिला आणि तुझी आठवण आली सायली कधीच त्याच्या मेसेजेसना उत्तर देत नव्हती आणि आशिषला हे पूर्णपणे माहीत होतं एकदा त्याने लिहिलं होतं तू माझे फोन उचलणार नाहीस हे माहीत आहे पण तुझ्या नजरेतून माझा मेसेज सुटणार नाही आणि त्यानंतर तू हसेलही याची मला खात्री आहे आशिष खूप मनमोकळा आणि हसऱ्या स्वभावाचा मुलगा होता तो ऑफिसमध्ये असला की वातावरणही जिवंत भासायचं सगळ्यांच्या गप्पा थट्टा मस्करी यामुळे कार्यालयाचा रंग पालटायचा मुली त्याच्या मागे पुढे फिरायच्या तर मुलगीही त्याचे चांगले मित्र होते संध्याकाळी एखादी छोटीशी पार्टी असो की कोणत्या ट्रिपची योजना त्याला घेऊनच सगळं ठरत असे सायलीने मात्र नेहमीप्रमाणे स्वतःला फक्त कामापुरतं मर्यादित ठेवलं होतं ऑफिस संपलं की सरळ घरी सुरुवातीला सगळ्यांनी तिला त्याच्या ग्रुपमध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न केला पण प्रत्येक वेळी तिच्या मला वेळ नाही या उत्तराने निराश होऊन अखेरीस सर्वांनी तिला तिच्या मर्जीवर सोडून दिलं अनेकदा प्रयत्न केला कधी चहा कॉफीसाठी आग्रह केला कधी लंच साठी बोलावलं एखाद्या दिवशी तिला घरी सोडण्याचा आग्रह केला पण प्रत्येक वेळी ती हलकसं हसून मान हलवायची नको एकदा मात्र आशिष तिला थेट बोलून गेला तुम्ही तुमच्या चारही बाजूंना एक भिंत बांधून घेतली आहे पण ही भिंत इतरांना बाहेर ठेवण्याऐवजी तुम्हालाच आत कैद करून टाकते तुमचा जीव गुदमरतोय सायली निदान एक छोटीशी खिडकी तरी ठेवा ताजी हवा येऊ द्या सायलीने दडपलेल्या आवाजात उत्तर दिलं तुमचं बोलणं मला समजत नाही मी जरा हे काम पूर्ण करू का केव्हापासून पेंडिंग आहे ती तिचं लक्ष पुन्हा संगणकाच्या स्क्रीनवर केंद्रित करू लागली काही हरकत नाही आशिष हलकस हसत म्हणाला आम्हीच हातोडा आणि छन्नी घेऊन ही भिंत पाडून टाकणार तिच्याकडे पाहत तो निघून गेला सायली मात्र शून्य झाली होती जर आशिष सतत टूरवर नसता तर कदाचित तिने केव्हाच राजीनामा दिला असता आता ना कोणाच्या जवळ जाण्याची तिच्यात हिंमत राहिली होती ना कोणाला जवळ येऊ देण्याची दोनदा विश्वासघात सहन केल्यानंतर तिचं मन पूर्णतः विदीर्ण झालं होतं समीर तोच समीर जो तिच्या बिल्डिंगमध्ये राहत होता तिच्या शाळेतील सोबती एकत्र खेळता खेळता अभ्यास करता करता त्यांच्यात प्रेमाचा अंकुर कधी फुटला हे त्यांनाही कळलं नाही हळूहळू त्या अंकुराचं झाड झालं त्याला मोहरही आला आणि त्या फुलांचा सुगंध संपूर्ण बिल्डिंगभर पसरला सर्वांना कळलं होतं आणि अखेर ही बातमी तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचली पण तिच्या आईवडिलांनी मात्र सायलीच्या लग्नासाठी खूप मोठी स्वप्न पाहिली होती उंच रुवाबदार ब्रासलेट घालणारा हातावर टॅटू काढलेला मुलगा त्यांच्या स्वप्नातील जावई कधीच नाही संगीत हा प्राण मानणारा समीर त्यांच्या अपेक्षांवर कुठेच खरा उतरला नाही सायलीने मात्र धाडस दाखवलं ती समीर सोबत पळून जाण्यासही तयार झाली पण त्याचवेळी समीरनेच पाऊल मागे घेतलं तो तिला समजावू लागला आपण कुठे राहणार घर कसं चालवणार माझ्या करिअरचं काय सायलीने ताडकन उत्तर दिलं मी नोकरी करीन तू तु तुझं करिअर शांतपणे घडवू शकतोस पण समीर म्हणाला तू किती कमावणार आणि त्यावर आपण स्वतंत्र राहून घर चालवू शकू माझे छंद पूर्ण होऊ शकतील तुला माहीत आहे एक चांगली गिटार किती महाग असते त्याच्या क्लासेसचे शुल्क सायली मला अजून खूप काही शिकायचं आहे मी बाबांकडे किती वेळा विनवण्या करतो तेव्हा कुठे पैसे मिळतात जर तुझे आई वडील ऐकायला तयार नाहीत तर आपण एकमेकांना गुड बाय म्हणणंच योग्य सायली शून्य झाली तिला प्रेम भीक मागून नको होतं आई वडिलांवर तिचा राग अनावर झाला शेवटी त्यांनी कुणालाही न विचारता एका अनोळखी शहरात तिचं लग्न लावून दिलं ती नकार देत होती तेव्हा आईने ऐकवलेले शब्द अजूनही कानात घुमत होते तू आधीच खूप गोंधळ घातलास आमचं तोंड काळ होण्याआधी स्वतःचा संसार सांभाळ ती गप्प झाली तिने स्वतःला समजावलं ठीक आहे आता संसार सांभाळेन पण मागे वळून पाहणार नाही तिने तन मनाने नवऱ्याला स्वीकारलं पण तिच्या नशिबाने तिथेही तिला फसवणूकच मिळाली सायलीच्या नवऱ्याला तो छोट्या शहरातून असल्यामुळे एक प्रकारचा न्यूनगंड होता त्यामुळे तो नेहमीच सायलीला टोमणे मारत असे तू मोठ्या शहरातील आहेस पुणेकर आहेस तरी सुद्धा सायली हे लग्न निभावण्याचा प्रयत्न करत होती पण जेव्हा तिचं मिसकॅरेज झालं तेव्हा तिच्या नवऱ्याने एक दिवसही सुट्टी घेतली नाही तिला हॉस्पिटलमध्ये सोडून तो थेट ऑफिसला गेला त्या क्षणी सायली पूर्णपणे तुटून गेली या नात्याकडून तिला कोणतीच अपेक्षा उरली नाही त्यानंतर महिने ती नैराश्यात होती पण नंतर स्वतःला सावरलं आणि हळूहळू आयुष्य सुरळीत करण्याचा प्रयत्न करू लागली रोज वर्तमानपत्रात नोकरीच्या जाहिराती बघायची त्यावर लाल खुना करायची आणि नवऱ्याला न सांगता मुलाखती देऊन यायची पण कुठे काम पसंत पडे ना कुठे तिच्या पात्रतेचा अभाव असल्याने नकार मिळायचा तर कुठे पगार इतका कमी असायचा की मन मारून ती नोकरी करणं तिला मान्य नव्हतं अखेर तिला तिच्या मनासारखी नोकरी मिळाली नवऱ्याला विचारलं नाही फक्त सांगितलं तेव्हा ऐकायला मिळालं आमच्या घरातल्या बायका नोकरी करत नाहीत सायलीने पटकन उत्तर दिलं आमच्या घरातले पुरुष दारू पिऊन बायकांना मारत नाहीत कदाचित नव्या नोकरीमुळे तिच्यात एवढं बोलण्याचं धाड झालं होतं नवऱ्याचा स्वाभिमान दुखावला आता तो रोज टोमने मारून तिचा अपमान करू लागला तिला तयार होताना पाहून उपरोधिक बोलू लागला एवढं नटून कुठे चालली आहेस बॉस खूपच हँडसम आहे का रोज उशिरा घरी येणारा नवरा आता लवकर घरी यायला लागला ज्या दिवशी सायलीला ऑफिसमधून यायला उशीर व्हायचा तेव्हा त्याचे टोमने ऐकावे लागायचे ऑफिसनंतर कॉफी प्यायला गेली होतीस का नोकरी टिकवण्यासाठी हे सगळं करावं हो लागतं मी रोज पाहतो सायली मात्र शांत राहून आपलं काम करत होती तिला माहीत होतं की तिच्या आई वडिलांना जर समजलं की तिचा नवरा तिच्या नोकरीला विरोध करतो तर ते तिला जबरदस्तीने नोकरी सोडायला लावतील म्हणून नवऱ्याच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करत ती फक्त ऑफिसच्या कामावर लक्ष केंद्रित करू लागली ती मन लावून काम शिकली ऑफिसमधल्या राजकारणापासून आणि गॉसिपपासून दूर राहिली मेहनतीमुळे तिच्या कामाला खूप महत्त्व दिलं जाऊ लागलं कधी कधी घटस्फोटाचा विचार तिच्या मनात यायचा पण लगेचच ती स्वतःला समजावायची घटस्फोट घेऊन काय फरक पडणार आजही एका छताखाली अनोळखी माणसांसारखे राहतोय पुढेही तसंच राहू पण एके दिवशी ती घराची चावी विसरली ऑफिसमध्ये ऑडिट सुरू असल्याने तिला घरी यायला उशीर झाला होता अनेक वेळा बेल वाजवली पण नवऱ्याने दरवाजा उघडला नाही अखेर तिने संपूर्ण रात्र पायऱ्यांवर बसून काढली आणि तिथेच बसल्या बसल्या एक निर्णय घेतला सकाळी दूधवाला आणि पेपरवाला पाहू नये म्हणून नवऱ्याने दरवाजा उघडला सायली तशीच आत गेली आणि आपल्या खोलीत जाऊन झोपली त्या दिवशी तिने ऑफिसला सुट्टी घेतली संपूर्ण दिवस तिने नवीन घर शोधण्यात घालवला संध्याकाळी सामान बांधलं आणि नवरा घरी येण्याची वाट पाहू लागली नवरा आल्या आल्या थंडपणे म्हणाला ठीक आहे जा मी सुद्धा घटस्फोट देईन दुसरं लग्न करीन सायलीने शांतपणे उत्तर दिलं तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे दुसरं तिसरं लग्न करा मी तुमच्या घटस्फोटाच्या कागदपत्रांची वाट पाहते एवढं बोलून ती घरातून निघाली त्यानंतर तिचं आयुष्य शांत झालं एका सरोवरासारखं मर्यादित स्थिर ना कोणती लहर उठायची ना किनारात तुटण्याची भीती उरली ऑफिस पुस्तक गझल इतकी शांती तिला आयुष्यात कधीच मिळाली नव्हती पण आशिषच्या येण्याने सारं बदललं तो सारखा त्या सरोवरात दगड टाकत होता थोड्या वेळा लाटा उठायच्या पण नंतर पुन्हा सर्व स्थिर व्हायचं मात्र आता त्या सरोवराच्या तळाचे एवढे खडे साचले होते की ते टोचू लागले होते आशिष एक चांगला मुलगा होता त्याच्या लक्षामुळे सायलीला छान वाटायचं पण प्रेम आणि लग्नात दोनदा फसलेली सायली त्याला जवळ येऊ द्यायला घाबरत होती तिला वाटत होतं आशिषला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच माहीत नाही म्हणूनच तो माझ्याकडे आकर्षित झाला आहे पण सत्य कळल्यावर तोही दूर जाईल म्हणून ती त्याच्यापासून अंतर ठेवत होती पण त्याचे वारंवार येणारे मेसेजेस तिला गोंधळून टाकत होते अखेर तिने निर्णय घेतला सर्व काही स्पष्ट सांगायचं तिला विश्वास होता आशिषला तिचा भूतकाळ माहीत नसेल जर तिने त्याला सत्य सांगितलं तर तो समजून घेईल आणि मग स्वतःहून तिच्यापासून दूर जाईल आपल्या सव्वीस वर्षाच्या आयुष्यात सायलीने इतकं पाहिलं होतं की आता तिला नव्या गुंतागुंतीची गरज नव्हती तिने आशिषला मेसेज केला टूरवरून कधी परत येणार आहेस आशिषने उत्साहाने उत्तर दिलं अरे बापरे विश्वास बसत नाही हे तू विचारतेस आत्ताच एअरपोर्टला निघतोय सकाळपर्यंत कोणती ना कोणती फ्लाईट मिळेल आणि दीड तासात मी तुमच्यासमोर हजर सायलीने पुन्हा मेसेज केला मस्करी नकोय खरं सांग आशिषने उत्तर दिलं आई शपथ खरंच सांगतो सायलीने एक सुस्कारा टाकला आणि लिहिलं ठीक आहे उद्या ऑफिसमध्ये भेटू पण यावेळी आशिषने मेसेज न करता थेट फोन केला क्षणभर ती फक्त मोबाईलकडे पाहत राहिली मग हळूच फोन उचलून म्हणाली हॅलो अलीकडून आशिषचा गंभीर स्वर ऐकू आला सायली सगळं ठीक आहे ना काही त्रास आहे का मी मस्करी करत नाही खरंच उद्या यायला तयार आहे सायलीचं मन भरून आलं ती काही क्षण गप्प राहिली मग स्वतःला सावरून म्हणाली नाही रे बाबा काही त्रास नाही फक्त थोडं बोलायचं होतं आशिष हसला आज खरंच माझं नशीब उघडलं तुला माझ्याशी बोलायचं आहे जी समोर असलो की तोंड फिरवायची आणि आज तिला माझ्याशी बोलायचं आहे अरे खरंच विश्वास बसत नाही या जगात देव आहे नाहीतर माझ्या प्रार्थनेला कशी मान्यता मिळाली असती आता हे डायलॉग मारायचे बंद कर तू आल्यानंतर आपण कॉफी प्यायला जाऊया चल गुड नाईट अगं एवढ्या लवकर गुड नाईट का आत्ताच तर बोलायला सुरुवात केली आहे मग भेट होईल आणि मग मी झोपायला जात आहे गुड नाईट सायली मी परवा येतो आहे सरळ ऑफिसला येणार आहे त्यानंतर आपण भेटूया गुड नाईट आणि तुम्ही कृपया काळजी घ्या बाय सायलीने फोन कट केला पण तिच्या डोळ्यात झोप नव्हती पहिल्यांदाच आशिषसोबत मोकळेपणाने बोलणं झालं होतं आणि दोघेही तुम्ही तू तूवर आले होते कदाचित त्याच्या सतत येणाऱ्या मेसेजेसमुळे अनोळखीपणा कमी झाला होता रात्री उशिरापर्यंत ती विचार करत राहिली कशी बोलायला सुरुवात करू काय काय सांगू आशिषचं काय रिॲक्शन असेल आशिष दुपारनंतर ऑफिसला आला केस थोडे विस्कटलेले होते चेहऱ्यावर तानाची लक्षणे दिसत होती आता ते खरंच घडत होतं की सायलीची फक्त कल्पनाच होती बोलणं अवघड होतं दुरून तिच्याकडे गाढ नजरेने पाहून तो हसला पण तिच्या टेबलजवळ गेला नाही कदाचित त्याने तिच्या अस्वस्थतेला ओळखलं होतं जवळपास सहा वाजता तो तिच्या जवळ गेला आणि म्हणाला विचार बदलला तर नाही ना तिने हसून मान हलवून नाही म्हटलं मग कुठे जाऊया कॉफी घ्यायला स्टार कॉफी हाऊस जाऊया ऑफिसपासून जास्त दूर पण नाही मॅडम दूरचा प्रश्नच नाही मी कार घेऊन आलो आहे एवढ्या मुश्किलीने संधी मिळाली आहे म्हणून जितका उशीर तुमची साथ मिळेल तुम्हाला घरी पण सोडेल आणि या निमित्ताने तुमचं घरही पाहिन आणि मग जेव्हा मन करेल डोरबेल वाजवली जाऊ शकते आशिष मस्तीने हसला सायलीने तिच्या भुवया उंचावल्या तेव्हा तो हसला अगं मस्करी करत होतो समजून घे आता सगळं आवर मी बाहेर तुझी वाट पाहत आहे आशिष गेल्यानंतर सायली विचार करू लागली तिने पहिल्यांदाच अशी नजर टाकली होती आशिषच्या चेहऱ्यावर खरंच त्याची स्माईल खूप छान आहे म्हणूनच मुली त्याच्यावर जीव ओळवून टाकतात असं म्हणून तिने खांदे उडवले मला काय आज तर त्याला सगळं सांगणार मग सत्य माहीत झाल्यावर आशिष स्वतः माझ्यापासून शंभर फूट दूर राहील आशिष कारमध्ये तिची वाट पाहत होता कोणतं तरी गाणं चालू होतं सायली म्हणणार होती हे माझं आवडतं गाणं आहे पण स्वतःला झटकून तिने विचार केला मी मित्रता वाढवायला नाही तर संपवायला आली आहे तिने एक दीर्घ श्वास घेतला आता ही साथ किती वेळासाठी असेल आणि पुन्हा नेहमीसाठी संपून जाईल आशिष ड्रायविंग करताना गप्प होता कदाचित त्याच्याही मनात विचार चालू होता की ती काय बोलणार आहे रस्त्यावर फक्त ट्रॅफिक आणि वातावरणावर बोलणं झालं पण जेव्हा कॉफी शॉप निघून गेला तेव्हा सायलीने त्याच्याकडे पाहिलं आशिष रस्त्यावर नजर रोखून म्हणाला या ठिकाणी खूप गर्दी आहे आपण पुढे जाऊया आरामात दोन क्षण बसूया आशिषने खूपच चांगली जागा निवडली होती मोठ्या आणि आरामदायक खुर्च्या होत्या हलका प्रकाश आणि लोकही जास्त नव्हते ती पाय पसरून रिलॅक्स बसली होती पण कसं बोलायला सुरुवात करायची यावर विचार करत होती आशिषने मेनू कार्डवर नजर फिरवून विचारलं काय घेणार फक्त कॉफी चिली टोस्ट खाऊन बघ इथे खूप छान लागते टोस्ट खात आणि कॉफीचा घोट घेत दोघेही शांत बसले होते कदाचित आशिष वाट पाहत होता की ती बोलायला सुरुवात करेल शेवटी सायलीने बोलायला सुरुवात केली आशिष तुझे एस एम एस येतात पण मी रिप्लाय करू शकत नाही मला चांगलं वाटत नाही माझंही तसंच आहे आशिषने कप ठेवत तिच्या डोळ्यात सरळ पाहत हसत म्हणाला ती थोडीशी अस्वस्थ झाली पण तिने स्वतःला सावरलं हे बघ मी सिंगल नाही म्हणजे सिंगल तर आहे पण खरं तर माझा घटस्फोट झाला आहे मग आशिषने खांदे उचलले तुला काही फरक पडत नाही तिला आश्चर्य वाटलं काय फरक पडायला पाहिजे आणि ही गोष्ट मला माहीत आहे काय तिला धक्काच बसला तुला कसं माहीत आपण भारतीय आहोत आणि आपलं सर्वात फेवरेट टाईमपास म्हणजे गॉसिप आठवत नाही पण कोणीतरी खूप आधीच सांगितलं होतं आणि तुला वाटलं ही तर अवेलेबल आहे तिच्यावर चान्स घेतला जाऊ शकतो सायलीला हे माहीत झालं की आशिषला ही गोष्ट पहिल्यांदाच माहीत आहे त्यामुळे तिला आशिषवर खूप राग आला ती चिडून म्हणाली काय आशिष एवढ्या जोरात चकित झाला की थोडी कॉफी त्याच्या पॅन्टवर सांडली हो तू असाच विचार केला असणार तिने घटस्फोट घेतला आहे एकटी राहते तिच्याबरोबर टाईमपास केला जाऊ शकतो किंवा आपण मेसेज केला जाऊ शकतो ऑफिसमध्ये तिच्या पाठीमागे लोक तिच्याबद्दल चर्चा करतात हे माहीत झाल्यावर तिला खूप राग आला ती आशिषवर राग काढत होती सायली सॉरी मी तुला कसा विश्वास देऊ मी कधीच असा विचार केला नाही माहीत नाही तू मला नजरअंदाज का करत होतीस तरीसुद्धा तुझ्याशी बोलायला मला आवडत होतं माहीत नाही तुला पाहून असं का वाटत होतं की तू एका शांत सरोवरासारखी आहेस ठराविक मर्यादित तुला एका चंचल नदीप्रमाणे बनवून व्हायला हवं मेसेज यासाठी पाठवत होतो की कुठेही कधीही काही चांगलं पाहिलं तर मला तुझी आठवण येत होती असं वाटलं की ती जागा तुझ्यासोबत पाहावी बस एवढंच होतं सायली पुढे म्हणाली हेच होतं घटस्फोट घेतलेल्या लोकांसोबत अवेलेबलचा टॅग आपोआप लागतो म्हणूनच मी सर्वांपासून इतक्या दूर अंतरावर राहत होते आणि बघ तुलाही माहीत होतं तरीसुद्धा तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत राहिलास माझ्याशी मैत्री वाढवत राहिलास सायलीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं आशिष काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता पण तिचे पानावलेले डोळे पाहून तो गप्प झाला त्याने खुर्चीला पाठ टेकली एक दीर्घ श्वास घेतला आणि विचारलं मग तुला काय हवंय तुझ्यापासून दूर राहू हो सायलीने जणू लहान मुलासारखे हट्ट करत डोळ्यात जळत असलेलं पाणी घेऊन म्हंटलं ठीक आहे डन आता मॅसेज न पाठवणं तुझ्यापासून दूर राहील एवढं मोठं बोलून गेली होती पण मन खूप दुखावलं होतं तू असा कसा विचार केलास आशिषने चकित होऊन मान हलवली कारण हेच सत्य आहे सायली कडवट होऊ लागली होती आशिषने बिल घेण्यासाठी वेटरची वाट न पाहता काउंटरवर जाऊन बिल दिलं सायली त्याच्याबरोबर उठली बाहेर आल्यावर सायली म्हणाली मी रिक्षाने जाईन ठीक आहे असं म्हणून आशिष पुढे जाऊन रिक्षा थांबवू लागला रिक्षा मध्ये बसल्यानंतर आशिषकडे पाहण्याचं तिला धाडस झालं नाही त्याला बाय ही म्हणाली नाही तिच्या डोळ्यातून पाणी अनावरपणे वाहत होतं घरी आल्यानंतर ती खूप उशिरापर्यंत रडत होती तिला समजत नव्हतं ती तर आशिषला स्वतःपासून दूर राहायला सांगायला गेली होती आणि आशिषने तिचं म्हणणं ऐकलं मग का तिच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आशिषने त्याचा शब्द पूर्ण केला होता तो कधीही तिच्याकडे पाहतही नव्हता ऑफिसमध्येही तो थोडा उदासच होता लोकांनी हे नोटीस केलं तेव्हा तो त्यांना टाळत होता पण सायलीच्या लक्षात येत होतं की हे माहीत असूनही की ती एक घटस्फोट घेतलेली महिला आहे तो तिच्यावर प्रेम कसा करू शकतो तो खूपच हँडसम आहे कुशल आहे त्याला कितीतरी सिंगल मुली भेटू शकतात ती असा पण विचार करत होती की खरंच आशिषला तिच्याबरोबर वर फक्त टाईमपास करायचा असेल तर ती नाही म्हटल्यावर तो एवढा उदास का राहू लागला सायलीला अजूनही समजत नव्हतं तिच्या मनात खोलवर एक विचार घुटमळत होता पण तिने ठरवलं त्याला भेटून त्याला त्या दिवसाच्या व्यवहाराबद्दल माफी मागायला हवी आपल्या गेल्या आयुष्याबद्दल सांगावे लागेल का ती एवढी कठोर झाली होती तिने आशिषला मेसेज केला तू खूप नाराज आहेस मी कधीच तुझ्यावर नाराज होऊ शकत नाही या जन्मात तर नाही आशिषचं उत्तर ऐकून सायलीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं उद्या कॉफी प्यायला जाऊया ठीक आहे आशिषचं साधं उत्तर स्माइलीसोबत आलं पुन्हा कोणतीही मस्करी करून त्याला रिस्क घ्यायची नव्हती ऑफिसनंतर आशिष त्या दिवशीसारखं कारमध्ये बसून तिची वाट पाहत होता गाडीमध्ये बसताच सायली म्हणाली सॉरी मला ते सगळं बोलायला नको होतं मी थोडं जास्तच बोलले काही हरकत नाही मी समजू शकतो आशिषच्या दोन शब्दाच्या उत्तराने सायलीला खूप विचित्र वाटत होतं पण तिला समजत होतं की त्याला खूप वेदना झाल्या होत्या आता काहीही बोलून त्याला आणखी त्रास देणे योग्य नव्हतं तो एका सुनसान रस्त्यावर हळूहळू गाडी फिरवत होता आणि सायली एका एका क्षणात तिच्या आयुष्यातून गेलेले अनुभव त्याच्या समोर ठेवू लागली आशिष ते सगळे अनुभव ऐकत होता आणि कधी तिच्या त्रासाने व्यथित होऊन तिच्याकडे पाहत होता ती समोर पाहत राहिली नवऱ्यापासून वेगळं होऊन एकटं इथंपर्यंतचा प्रवास सांगताना सायलीचा आवाज अश्रुत बुडाल्यामुळे आशिषने रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली सायलीचं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं डोळ्यातल्या पाण्यात चिटकलेले तिचे केस त्याने हळुवारपणे मागे केले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत फक्त एवढंच म्हणाला माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस तर एवढा विश्वास ठेव मी असताना कधीच तुझ्या डोळ्यात एक थेंब पाणी येऊ देणार नाही खूप सहन केलंस तू आता अजून नाही मी असताना कधीच नाही सायली त्याच्या जवळ गेली तिचं मन हलकं झालं होतं सगळा कडवटपणा डोळ्यातल्या पाण्याबरोबर वाहून गेला होता आता तिचं मन गडद अंधारातून बाहेर पडून प्रेमाच्या स्वच्छ प्रकाशाचं स्वागत करण्यासाठी तयार होतं कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह